आपण
नमस्कार. पर्यावरण दक्षता मंडळ एन्व्हायरो बिझ या संस्थांचा आजचा पंचवीसावा वर्धापन दिन आज दिनांक सात जुलै रोजी साजरा होत आहे.
जवळजवळ पंधरा वर्षाची आमची वाटचाल खरं तर त्या बेसवरती चालू झाली. पण मी विनयजीला पुन्हा आता बोलवले, मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटं आपल्याशी सुसंवाद साधावा.
सगळ्यांना नमस्कार. माझा किंवा माझे बऱ्याच दिवसापासूनचे मित्र प्राध्यापक वालावलकर, डॉक्टर हजरनीस आणि इतर सर्व संजयजी जोशी आणि अन्य सर्व मान्य मान्यवर जे पर्यावरण दक्षता मंचाचे खूप समर्पित कार्यकर्ते आहेत, असे आपण सर्वजण, सगळ्यांना प्रथम मी नमस्कार करतो आणि सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण पर्यावरणासारखा विषय घेऊन त्याच्यामध्ये जनजागृती महत्वाची आहे, परंतु तो विषय तसा लोकप्रिय होण्यामध्ये अडचणी आहेत. कारण पर्यावरणाचं काम म्हणजे स्वतः समोर आरसा धरण्यासारखं आहे. कारण पर्यावरणावर भाषण देणं खूप सोपं आहे, पण पर्यावरण दक्षता आपल्या जीवनामध्ये अंगीकारणं खूप अवघड आहे. पण तरी सुद्धा प्राध्यापक वालावलकरांनी त्यांच्या सर्व सहकार्याच्या मदतीने गेली पंचवीस वर्षे अथकपणे ही संस्था उभी केली आणि ती आज एका चांगल्या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं आणि मुख्य म्हणजे विद्याधर वालावलकरांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. मला असं वाटतं की हा पर्यावरणाचा वसा हा अधिक व्यापक व्हायचा असेल आणि लोकांपर्यंत ही लोक चळवळ व्हायची असेल, तसं इथे जो प्रतिसाद मला रविवारी सकाळी पावसाच्या वातावरणात साडेनऊ वाजता दिसतो आहे, तो पाहिल्यावरही मला असं वाटतं की याच्यामध्ये एक चळवळ बनण्याची खूप चांगली क्षमता आहे, ताकद आहे. पण वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमातून विशेषतः आपल्याकडे ज्या हाऊसिंग सोसायटी आहे त्यांचं समजा पर्यावरण दक्षता ऑडिट आपण करू शकलो आणि त्यांनी किती पद्धतीने जे दिवे वापरले जातात त्याच्यामध्ये किंवा अन्य सगळ्या सुविधांमध्ये किंवा झाडांची निगा राखण्याच्या संदर्भामध्ये अशा किंवा वर्षा जल संरक्षण जलसंवर्धनाच्या बाबतीमध्ये काय उपक्रम केले आहेत ते पाहून अशा हाऊसिंग सोसायट्यांना जर आपण पर्यावरण दक्षतेचं काही मानक काही एक त्यांना आपण देऊ शकलो तर मला असं वाटतं की ही चळवळ ही आपल्या राहण्याच्या रोजच्या व्यवहाराशी जोडली जाईल. पाण्याचा वापर हाही त्याच्यामध्ये एक महत्वाचा विषय आहे. अनेक उपक्रम आहेत. म्हणजे मला आठवतं की बदलापूरला एका हाऊसिंग सोसायटीने आपल्या शौचालयामध्ये आपण जे पाणी वापरतो ते वापरण्याकरता आपल्या वॉशिंग मशीनचं पाणी कसं तिथे देता येईल याचा प्रयोग केला होता. असे अनेक प्रयोग अनेक जण करतायत. त्यामुळे अशा पद्धतीच्या प्रयोगांना अधिक बळकट करण्याकरता आणि उत्तेजन देण्याकरता आपल्याला असं काही हाऊसिंग सोसायट्यांचं एक एक प्रकारे त्यांचं ग्रेडिंग करता आलं तर मला असं वाटतं की ही चळवळ खऱ्या अर्थाने लोकांच्या जगण्याशी पुन्हा एकदा आणि औपचारिकरित्या देखील जोडली जाईल. खूप गोष्टी आहेत, आपण सगळेजण करताच आहात, मी काही इथे खूप मोठं भाषण देण्याची गरज नाही. पुन्हा एकदा सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन आणि विशेषतः प्राध्यापक वालावलकरांनी चिकाटीने हा सगळा प्रयत्न लावून धरला गेले अनेक वर्ष, त्याबद्दल ते आणि मला माहिती आहे की त्यांची पत्नी देखील या विषयात त्यांच्या बरोबरीने साथ देते, कविता वालावलकर आमची कार्यकर्तीच आहे. त्या दोघांचंही मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. आपण मला बोलावं.